श्रावणी बाळ, शक्य झालं तर तुझ्या बापूला माफ कर. मी माफी मागायच्या पण लायकीचा नाही. बाळ, तुझ्या बाबतीत मी खूप स्वप्न पाहिली होती, पण त्या स्वप्नांना ग्रहण लागलं. असा मजकूर आपल्या फेसबुक अकाउंटवर शेअर करत beed जिल्ह्यातल्या kej तालुक्यातील शिक्षक धनंजय नागरगोजेंनी आत्महत्या केली आहे. कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या केजमधील शाखेच्या प्राणांगणात त्यांनी गळफास घेऊन स्वतःचं आयुष्य संपवलंय. मात्र यापूर्वी त्यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर एक साडेतीनशे शब्दात सुसाईड नोट आणि कालपासून चार ते पाच पोस्ट शेअर करत आपल्याला होणाऱ्या मानसिक छळाचा खुलासा केलाय. याचे आरोप beed जिल्ह्यातील एका मोठ्या नेत्यावर करण्यात आले. तर काय आहे हा सर्व प्रकार? धनंजय नागरगोजेंनी आत्महत्या का केली? सुसाईड नोटमध्ये त्यांनी काय लिहिलंय? त्यांना कशा प्रकारे मानसिक छळ झालाय? तसंच beed जिल्ह्यातला तो मोठा नेता कोण? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमात. नमस्कार, मी अंजली आणि तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. Beed जिल्ह्यातील kej तालुक्यात असणाऱ्या केळगावमध्ये श्री गजेराम munde निवासी विद्यालय आहे. या निवासी विद्यालयामध्ये पंधरा जून दोन हजार सहा पासून धनंजय अभिमान नागरगोजे नावाचे शिक्षक कार्यरत होते. मात्र हे निवासी विद्यालय विना अनुदानित असल्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक टंचाईला सामोरं जावं लागायचं. याची स्पष्टता त्यांच्या सुसाईड नोटमध्येच होते. त्यांनी केलेल्या खुलासानुसारच असं दिसतंय की त्यांना बऱ्याच महिन्यांपासून पगार मिळाला नाहीये. तसंच याबाबत त्यांनी शाळेचे संचालक Vikram Munde उर्फ बाप्पा यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी धनंजय यांना तू फाशी घे असं म्हटलंय. यातून त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास येतंय. तसंच त्यांनी आपल्या मृत्यूला विक्रम बाबूराव munde, विजयकांत vikrammunde, Atul vikrammunde, Umesh Ramesh munde, Dnyaneshwar Rajebhau Murkute आणि गोविंद नवनाथ आव्हाड हे जबाबदार असतील असंही लिहिलंय. यावर सविस्तर बोलायचं झाल्यास धनंजय लिहितात, या सर्वांनी माझा खूप छळ लावला आहे. मला हे हाल हाल करून मारणार आहेत. मला मारण्याचं कारण म्हणजे मी फक्त विचारलं होतं की तुमच्या शाळेवर गेली अठरा वर्षे झालं मी काम करतोय, अजून मला पगार नाही, आता पुढे काय करायचं? त्यावर विक्रम बाप्पा म्हणाले, तू फाशी घे, म्हणजे तू मोकळा आणि मी पण तुझ्या जागेवर दुसरा कर्मचारी भरायला मोकळा. हे ऐकून माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिथून पुढे या लोकांनी मला त्रास देण्यास सुरुवात केली. श्रावणी बाळा, हे सर्व राक्षस आहे. या राक्षसांमुळेच मी तुझ्यापासून दूर जात आहे. आता या Vikram Munde यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास त्यांचं आणि त्यांच्या कुटुंबांचं beed जिल्ह्यातील राजकारणात मोठं वजन आहे. बाप्पा नावाने प्रसिद्ध असलेल्या विक्रम मुंडेंनी beed जिल्ह्यातल्या राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक या तीनही क्षेत्रामध्ये काम केलंय. तर त्यांचे पुत्र विजयकांत vikrammunde हे भाजपचे कार्यकर्ते असून kej तालुक्यातल्या वेढा जिल्हा परिषद सर्कलचे ते सदस्य देखील राहिले. शिवाय धनंजय नागरगोजेंनी ज्या कृष्णा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या परिसरात आत्महत्या केली त्या बँकेत विजयकांत munde हे अध्यक्ष आहेत. आता असं मोठं राजकीय वजन असणाऱ्या व्यक्तींविरोधात लढताना धनंजय नागरगोजेंची ताकद कुठेतरी अपुरी पडत होती आणि याची स्पष्टता आपल्याला धनंजय यांच्या पुढच्या फेसबुक पोस्टमध्ये होईल.
ज्यात ते लिहितात, सदरील या व्यक्तींना जर आवर नाही घातला तर माझ्यापाशी आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही. जर यांनी मला गाठलं तर ते माझे हालहाल करून मला मारतील. तसंच त्यांनी आत्महत्या करण्यापूर्वी कालपासून बऱ्याच फेसबुक पोस्ट शेअर केल्यात. त्यातून स्पष्ट होतंय की त्यांना मानसिक तणाव आणि दबावाला सामोरं जावं लागत होतं. त्यांनी चौदा मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलंय की आता एकच विषय, विषय खल्लास, विषय संपला, विषयाला पूर्णविराम. मी जगणं कधीच सोडलेलं आहे, बघू पुढे भविष्यात काय काय होतंय. या पोस्ट नंतर काही मिनिटांनी ते आणखी एक पोस्ट आपल्या फेसबुक अकाउंटवर शेअर करतात. त्यामध्ये नागरगोजे लिहितात, मी मेसेज डिलीट केले, त्यामागे पण दबाव आणि कारण होतं. या पोस्टच्या माध्यमातून एक गोष्ट तर स्पष्ट होते की धनंजय नागरगोजे यांच्यावर दबाव होता. तसंच तिसऱ्या पोस्टमध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की माझ्या मृत्यूला फक्त आणि फक्त विक्रम बाबूराव munde, विजयकांत vikrammunde तसंच अतुल vikrammunde हे जबाबदार असतील. आता या सगळ्या गोष्टी स्पष्ट करताय की धनंजय यांना जीवाची भीती वाटत होती आणि त्यांना जाणून चुकलं होतं की आपला शेवट होणार आहे आणि आता त्याचा मानसिक तणाव असल्यामुळे त्यांनी स्वतःला संपवलं. पण त्यांच्या आत्महत्येला खरंच munde कुटुंबियांना जबाबदार धरायचं का, हा देखील एक प्रश्न आहे. कारण दोन हजार एकोणावीसच्या ऑगस्ट महिन्यात तत्कालीन देवेंद्र फडणवीस सरकारने विना अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदान देण्याची घोषणा केली खरी, मात्र देवेंद्र फडणवीस हे वाया उद्धव ठाकरे ते एकनाथ शिंदे यांच्यानंतर पुन्हा मुख्यमंत्री झाले, पण विना अनुदानित शाळांना अनुदान देण्याची घोषणा फक्त कागदावरच झाली, त्याची अंमलबजावणी कुठेही झाली नाही आणि या गोष्टीचा फटका धनंजय नागरगोजे यांच्यासारख्या विविध शिक्षकांना बसला. त्यामुळे यावर सरकारने लवकरात लवकर तोडगा काढायला हवा. आता यावर तुम्हाला काय वाटतं, धनंजय नागरगोजेंच्या मृत्यूला कोण जबाबदार आहे हे आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. धन्यवाद.